31 ऑक्टोबरला येत्या शुक्रवारी सायंकाळी 6 वाजता आपल्या कलाप्रेमी गरीब परशाच्या युट्यूब चॅनलवरती गाणं रिलीज होतंय. गीताचे बोल आहेत सात महिना बी टिकणी नाही. तर नमस्कार मित्रांनो, सगळ्यांना जय मल्हार. मी तुमचा सर्वांचा लाडका कलावंत परशा वाघ्या म्हणजेच गरीब परशा. तर इथून मागं आपण सर्व काही खंडोबाचे, अंबाबाईचे, नाथ साहेबांचे धार्मिक गीतं बनवले. त्या गीतांना तुम्ही खानदेश, बागलाण आणि महाराष्ट्रातील सर्व रसिक मायबापांनी मन भरून प्रेम दिलं, त्याबद्दल मी तुमचा खूप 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 आभारी आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर कलावंत ज्यांनी धार्मिक गीतांपासून सुरुवात केली, नंतर प्रेमाचे हे ते गाणे गायले, त्यांना तुम्ही भरभरून प्रेम दिलं. तसंच मी सुरुवातीला धार्मिक गीतं गात होतो. तर या गाण्याला आपण तीन अँगलनं बघू शकतो, एक रोमॅन्टिक सॉन्ग, एक कॉमेडी सॉन्ग आणि दुसरं सॅड सॉन्ग. पण मी याचा उद्देश कॉमेडी म्हणून बनवलेला आहे. एक छपरी गर्लफ्रेंड आणि तिचा खेड्यातला साधा भोळा पोरगा बॉयफ्रेंड असला तर त्यांची लव्ह स्टोरी कशी असते. तिघांपैकी कोणत्याही अँगलने तुम्ही गाणं बघू शकता. बघताना तुम्हाला नक्कीच आनंद वाटेल. ऍक्टिंग मीच केलेली आहे, सोबत हिरोईन आहे भावना पाटील नाशिककर. गाणं गायलं पण मीच आहे, लिहिलं मीच आहे. सुंदर सगळं असं एकदम तुम्हाला सगळ्यांना आनंद देईल, तुमचा वेळ वगैरे सगळं वसूल करेल असं पद्धतीचं गाणं करायचा प्रयत्न केला आहे. तर खूप मेहनत केली भावांनो. तर या गरीब सर्वसाधारण लोककलावंताच्या पदरात यश घाला ही सगळ्यांना नम्र विनंती. आणि सगळ्यांनी आपल्या कलाप्रेमी गरीब परशा युट्यूब चॅनलला शुक्रवारी 31 ऑक्टोबर 2025ला सायंकाळी 6 वाजता आपल्या चॅनलला नक्की हे गाणं बघा. आणि इंस्टाग्रामवर गाणं आलेलं आहे, भरपूर त्याच्यावर रील वगैरे बनवा, गाण्याला भरभरून प्रतिसाद द्या. जय मल्हार.